अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.
नाम जप करताना दुसरे विचार डोक्यात येतात तर उपाय काय? ध्यानाचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे नाम जप.
जप.
नाम जप म्हणजे एखाद्या विशिष्ट नावाला पुन्हा पुन्हा उच्चारणे. हा एक आध्यात्मिक अभ्यास आहे जो मन शांत करण्यास, एकाग्रता वाढवण्यास आणि आंतरिक शांती मिळवण्यास मदत करतो. दत्तगुरु हे नाव खूप प्रभावी मानले जाते. त्यांचा नाम जप केल्याने अनेक फायदे होतात अशी श्रद्धा आहे. व्हिडिओत पुढे जाण्यापूर्वी नेहमीप्रमाणे गुरुदत्तांच्या पावन चरणी अशी प्रार्थना की तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव दत्तगुरूची कृपा राहो.
करते.
तुमच्या मनातल्या इच्छा सर्व पूर्ण हो.
तुम्हाला
निरोगी आरोग्य, सुख, शांती, समृद्धी, संपत्ती, समाधान प्राप्त हो.
नामजपाचे महत्त्व. नाम जप केवळ धार्मिक विधी नाही, तर एक वैज्ञानिक प्रक्रिया आहे. आपल्या मेंदूमध्ये अनेक विचार सतत येत असतात. काही विचार सकारात्मक असतात तर काही नकारात्मक असतात.
नामजपामुळे मन विशिष्ट विचारावर केंद्रित होते, ज्यामुळे इतर अनावश्यक विचार कमी होतात.
हे एक
प्रकारे मनाला प्रशिक्षित करण्यासारखे आहे. ज्याप्रमाणे एखाद्या खेळाडूला सतत सराव करून स्वतःला तयार करावे लागते, प्रमाणे मनालाही नामजपाने शांत आणि एकाग्र करता येते.
त्याच दत्त
दत्त नाम जप. दत्तगुरु हे गुरु परंपरेचे प्रतीक आहेत. ते ज्ञान, भक्ती आणि वैराग्याचे मूर्तिमंत रूप आहेत. त्यांचे नामस्मरण केल्याने आपल्याला आंतरिक मार्गदर्शन मिळते.
श्री गुरुदेव दत्त हे नाम खूप प्रभावी मानले जाते. हे नाव उच्चारता दत्तगुरूचे रूप, त्यांचे कार्य आणि त्यांची शिकवण यावर मन एकाग्र करणे महत्त्वाचे आहे.
नाम जप करताना येणारे विचार आणि त्यावर उपाय. नाम जप करताना दुसरे विचार डोक्यात येणे ही एक सामान्य गोष्ट आहे. हे मन स्थिर नसण्याचे लक्षण आहे. यावर मात करण्यासाठी काही सोपे उपाय.
श्वासावर लक्ष केंद्रित करणे.
जेव्हा तुम्ही नाम जप सुरू करता तेव्हा काही काळ आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. श्वास आत घेताना, बाहेर सोडताना त्याचे निरीक्षण करा.
या
यामुळे मन शांत होण्यास मदत होते. नंतर हळूहळू आपले लक्ष नामजपावर आणा. श्वास आणि नामजप यांचा समन्वय साधल्यास मन अधिक एकाग्र होते.
2. दृश्यात्मक कल्पना.
नाम जप करताना दत्तगुरूंच्या प्रतिमेची किंवा त्यांच्या मूर्तीची मनात कल्पना करा. त्यांना तुमच्यासमोर बसलेले किंवा तुमच्या हृदयात वास करत असलेले पहा.
त्या
त्यांच्या तेजस्वी रूपाची, शांत चेहऱ्याची कल्पना करा. असे केल्याने मन एक बिंदूवर स्थिर होते आणि इतर विचार आपोआप कमी होतात. नंबर 3, जपमाळेचा वापर. जपमाळेचा वापर केल्याने नाम जप करताना मन एकाग्र राहण्यास मदत होते. माळेचा प्रत्येक मणी ओढताना तुम्ही एक नाम जप करता. त्यामुळे तुमचे मन शारीरिक क्रियेशी जोडले जाते आणि ते भटकत नाही. एक प्रकारची शारीरिक मदत असते जी मनाला एकाग्र करते.
नंबर 4. वेळ आणि ठिकाण निश्चित करणे. नामजपासाठी एक निश्चित वेळ आणि शांत जागा निवडणे महत्त्वाचे आहे. रोज त्याच वेळी आणि त्याच ठिकाणी नामजप केल्याने मनाला सवय लागते. लवकरच जेव्हा तुम्ही त्या ठिकाणी बसाल किंवा ती वेळ होईल, तुमचे मन आपोआप नामजपासाठी तयार होईल.
नंबर
नंबर 5, कमी वेळाने सुरुवात करणे.
सुरुवातीला जास्त वेळ नाम जप करण्याचा प्रयत्न करू नका. 5-10 मिनिटांपासून सुरुवात करा आणि हळूहळू वेळ वाढवा. कमी वेळात जास्त एकाग्रता साधणे सोपे असते.
जसा तुमचा सराव वाढेल तसा तुम्ही नाम जप वेळ वाढवू शकता.
नंबर 6, स्वीकारणे आणि सोडून देणे. नाम जप करताना दुसरे विचार आल्यास त्याचा स्वीकार करा, सोडून द्या, त्याच्याशी भांडू नका, त्यांना दडपण्याचा प्रयत्न करू नका. फक्त त्यांना पहा आणि त्यांना जाण्याची परवानगी द्या.
ज्याप्रमाणे ढग आकाशातून येतात आणि जातात, त्याचप्रमाणे विचारही येतात आणि जातात. आपले लक्ष पुन्हा नामजपावर आणा.
नंबर 7, गुरुकृपेवर विश्वास ठेवणे.
दत्तगुरूंच्या कृपेवर आणि शक्तीवर दृढ विश्वास ठेवा. तुम्ही नाम जप करत असताना ते तुम्हाला मार्गदर्शन करत आहेत
आणि तुमचे मन स्थिर करत आहेत अशी भावना मनात ठेवा. हा विश्वास तुम्हाला सकारात्मक ऊर्जा देईल आणि तुमच्या नामजपाला अधिक प्रभावी बनवेल.
नंबर 8, आहार आणि जीवनशैली.
आपल्या आहाराचा आणि जीवनशैलीचा मनावर परिणाम होतो. सात्विक आहार, नियमित व्यायाम आणि पुरेशी झोप यामुळे मन शांत राहण्यास मदत होते. अशा शांत आणि निरोगी अवस्थेत नामजप अधिक प्रभावी ठरतो. नंबर 9, नित्यनियमाचे पालन. केवळ नामजपच नाही तर आपल्या जीवनात एक प्रकारचा नित्यनियम असणे आवश्यक आहे. लवकर उठणे, ध्यान करणे, चांगले वाचन करणे, यूट्यूबवर देवाचे व्हिडिओ पाहणे यासारख्या सवयीमुळे मन शांत आणि एकाग्र राहण्यास मदत होते. नामजपाचे फायदे. नियमितपणे नामजप केल्याने अनेक फायदे होतात. मन शांत होते, एकाग्रता वाढते, नकारात्मक विचार कमी होतात आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. नामजप हे केवळ धार्मिक कार्य नाही तर एक जीवनशैली आहे. हा असा मार्ग आहे जो आपल्याला आपल्या आंतरिक शक्तीशी जोडतो.
दत्तगुरूंचे नामस्मरण हे आपल्याला आध्यात्मिक उन्नतीकडे घेऊन जाणारे एक प्रभावी साधन आहे. त्यामुळे नाम जप करताना येणाऱ्या विचारांना घाबरू नका.
तर त्यांना स्वीकारून आपले प्रयत्नावर आणि दत्तगुरूंच्या कृपेवर विश्वास ठेवा. कालांतराने तुमचे मन नक्की शांत होईल आणि नामजप खरा अनुभव तुम्हाला घेता येईल.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.